अरे माणसानं काहीतरी उद्योग केला पाहिजे.
केला पाहिजे.
अरे म्हणून पुण्याला गेलतो.
बर,
हा? अरे मग अरे शेठ झालो आणि तुम्ही जर माझ्या संघ आला तुमचं सुद्धा सोनच होणार बरं.
काय बोलता? आयला लय भारी झालं की
अरे मी शेठ झालो आणि तुम्हाला जर संघ पुण्याला नेलं तर तुम्हाला सुद्धा बारक बारक शेठ करणार.
नेलं.
बारक बारक.
सुधरून तर बोला, नाही तर बोलून तर सुधरा.
म्हणजे मोठे शेठ होऊन बारके शेठ.
अरे पण शेठ लोकांचा दरारा तेवढा असतोय. अरे कुठे चालला शेठ?
शेठ
शेठ काय करता?
शेठ शेठ
कुणीकडे चालला आणि काय खाता?
शेठ
शेटच खावा म्हणा.
म्हणूनच तुम्हाला म्हणलं होतं शेठ व्हा,
मला नको, तूच खा बाबा.
हा
तर असा शेठ व्हायचं.
ए
अरे म्हटलं गावची जत्रा जवळ आलेली आहे.
हा हा
काढून टाक, काढ.
हा काढले ती माग. अरे म्हटलं गावची जत्रा जवळ आली, मित्रमंडळीकडे गेलं पाहिजे गावाकडे भेटायला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा म्हणून कळंबला उतरलो.
कळम लावतो.
सातला मुक्कामी गाडीची वाट बघत बसलो.
शेवट आपल्या गावात.
हा तुझी बायको टँडवर गाठ पडली.
नाही नाही नाही, ह्याच्या बायकोला सवयचा गाठ पडते. मला बी सारखी म्हणत असते, दाजी मला पैसे, दाजी मला.
टँडवर पैसे मागते रे.
अल्ला तुला ती खालच्या आळ्याच्या दुधाचे पैसे दिले का तुझ्या गावड्याचं?
हा अरे बरोबर आहे, टँडवर गाठ पडली. म्हणली दाजीबाई इकडे कुठं? म्हणलं जत्रेसाठी निघालो.
कपडे लेकरांना घ्यायला आले.
हा जत्रेसाठी निघालो म्हणले.
बरोबर आहे.
म्हणले मला मी गावाकडे यायचंय, एसटीत जागा जरा.
हा गर्दीमुळं.
हा
आणि मग आता तुला मदत मला मागणार, मग कुणाला मागणार तिथं?
कुणाला मागणार?
वय की
पळ एसटी आली त्यांना अशी लागल्या लागल्या पळत जाऊन मी दोन सीटाचं भाकडं धरलं,
स्टँडला म्हणजे स्टॉपला इष्टी लागली आणि त्या मुरकण देऊन त्या गर्दीत तुझा दोन शिटाचं बाकाड पकडलं.
पकडलं. तुझी बायको आली.
बरं झालं तुला तीन शिटाचं मिळालंच नाही.
कशाला दोघांमध्ये तिसरं कशाला?
वय बरोबर आहे, तुला पण तेवढंच पाहिजे होतं.
हा तुझी बायको आली माझ्यापाशी बसली.
हा पशी बसली मग कडेला म्हण की.
हा म्हणजे साईटला रे. हा आता वहिनी म्हणल्यास कुठं बसणार?
हा कडेलाच बसणार की.
साईटला बसली.
होय होय होय,
तुला माहित आहे मला कुठल्या गोष्टीचा छंद आहे?
उचला उचलेचा
किस्सा कापतो रे मी. हा अरे सिगरेट वडायचा.
कशाचा मग? हा वय लागा, त्याच्यामुळं तर आता धाप लागायला लागली.
हा
पहिलं फुकाफुकी केलं.
हा सिगरेट वडायची आणि एसटीत तर सिगरेट वडू देत नाही.
हा हा अ काय त्याचा कडक नियम आहे, नाही तर पाचशे रुपये दंड आहे.
हो बरोबर आहे काय?
हा बरोबर आहे.
ड्रायव्हर चालू असताना एसटी संग बोलून म्हणा ते काहीतरी म्हणते ती.
ए थंडीमुळे उलटाय लागलाय तो.
हा लवून आलाय पाहिजे सिगरेट वडून ये असं एसटीला आहे का नाही?
नव हा बरोबर आहे. धूम्रपानात सक्त मनाई आहे बाबा. होय,
खाली उतरलो म्हणलं सिगरेट वडावी.
आणि आपली तलब तर झाली पाहिजे.
हा अशी सिगरेट तोंडात धरली, अशी काडी वडणार तर एसटीचं टायमिंग झालेलं असेल.
धरली वाढणार टायमिंग झालेलं.
कंडक्टर बुकिंग करा, गाडीत चालला.
हा म्हणजे तू अशी तोंडात सिगरेट टाकली, गाडी वाढणार, तोपर्यंत इष्टीत कंडक्टर चढला.
हा चालला.
हा वरणच.
तुझ्या बायकोनं बघितलं, तिला वाटलं आता गाडी हलती, दाजीबा खाली राहते
अरे हा बरोबर आहे, गाडी निघून जाते, दाजीबा तिथंच राहतो या.
राहत्यात. तुझी बायको घाबरून म्हणते, दाजीबा पळा पळा, कंडक्टर चालला.
हा काय म्हणते दाजीबा पळा पळा कंडक्टर.
ए ए
ह्याच्यात काय
अरे मग एसटीत कंडक्टर चढला का? कंडक्टर चढला.
अरे एसटीतच
हा मग एसटीचं नाव घे की इथं डांबरी सोडून कच्च्या रोडला लागतोय की मी.
हा तसं ना. अरे कंडक्टर चालला.
अरे मग एसटीत कंडक्टर चढला असं म्हण.
म्या म्हणलो म्या म्हणलं वहिनी घाबरू नका, कंडक्टर चालला तर चढू द्या आणि ड्रायव्हर चढायचा आहे.
हा, घाबरू नका, चढू द्या.
हा आमाम पेशंट सगळे पॅसेंजर या नाही तिकडे कंट्रोलचा.
कंडक्टर चढला, ड्रायव्हर चढायचा, मग पॅसेंजर. मी दवाखान्याचं बिल भरत झेंडतो नुसता.
चढू द्या चढू द्या चढू द्या चढू द्या.
जाऊ द्या रे चेष्टा,
यानं तर गाव सोडलंय, आई घातली, मी जाऊन राहिलो तिकडे पंढरपूरला.
जाऊ द्या.
ए बाबा अरे चेष्टा असते बाबा
बरोबर आहे.
असली चेष्टा असली वय राव.
मित्र म्हणून. हा गाव
अरे गावची जत्रा जवळ आली.
ती बायका मिळून तर तुम्ही असं बोलता होय घरात.
ए बरं असू दे बाबा, आपण झालो एकाला दोघं.
हा
गावची यात्रा जवळ आली का नाही, आपली पंच कमिटी बोलवली पाहिजे का नाही?
पंचकपंची बोलवून या.
आपल्या जीवाचा जीवलग मित्र कोण आहे?
पैशाचा माणूस आहे, त्याच्याशिवाय गोंधळ होत पण नाही, मिटत पण नाही.
हा पैसे आहेत त्याच्या पैसे. हा आणि ती गोंधळ करतो हमखास.
बेकार माणूस आहे, नाहीतर यात्रा बंद पाडेल किती.
बोलो बोलो बोलो.
आणि कामाचा माणूस आहे ते. ओ गोविंद पाटोळे पंढरपूरकर. हा राम राम.
काय झालं? काय चावलंय काय रे याला?
काय म्हातार.
आईला तोंडाचा वास सुटलाय, गु खाल्लाय काय रे?
याला असं मारतोय बघ.
अरे मी काय बोललोय का?
नव माणसाची जात आहे का आपली?
काय झालं?
गु खाल्लाय काय?
आर तसं नाही बाबा, लय दिवसात गाठ पडला, तोंडाचा वास गोड आला तर गोड काय खाल्लं काय?
हा खाल्लं का?
काय सांगायचं
नको सांगू, राहू दे जा घरला. अरे
हे माहित आहे का नाही?
आम्ही आतापर्यंत घेतलंय का एवढं बोललोय, तासभर घेतलंय का?
इकडं माझा हॉटेल, इकडं गाडी लावली, इकडे चप्या गेला आणि आई घाला.
नव नव तासभर बोलले घेतलंय.
अरे नको, आता लग्न झालंय तिला पंढरपूर.
ही जायची आणि दुसरा बाय होई आम्ही.
लखन थोरात काय सांगायचं आहे?
हा बोला, काय झालं रे?
वाईट झालं.
वाईट झालं?
हा,
कोण मेलं काय? नव काय झालं?
माझी आई मेली हो.
हा आयला आई चांगली होती रे, वाईट झालं.
आई मेली,
कुणाला नाही म्हणली नाही कवा. वाट सरत होता आज जेवाय खाया. चांगली होती, चांगली होती बिचारी, चांगली होती आई तुझी, चांगली होती. अरे पण कशासाठी रडतोय?
आई मेली,
आई मेली म्हणून रडायला लागलाय.
दुखायलं तवर तुम्हा दोघांची आई आल्या,
हा हा बरोबर बरोबर आहे.
तुम्हा दोघांची आई आल्या.
हा
मला म्हणल्या गोविंद बाळा काय रडतो रे बाळा?
हा का रडतोय म्हणले असते त्या.
काय म्हणायचं आहे काकू म्हणलं, माझी आई मिली हो.
हा हा हा
जाऊ द्या म्हणली, तुमची आई एक मिली असेल तर आम्ही दोघी तुमच्या आई प्रमाण.
हा
आईची माया
बरोबर आहे, म्हणले असलेल्या मयाच्या कृतीनं.
आई मेली.
काय मेली.
असं कसं तर मी आपला दिवस काढलं.
काढलं.
तर माझा बाप मेला.
अरे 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 अरे, बाप लय चांगला माणूस होता.
कसा होता?
ए एक नंबर, कुणाच्या दारात भांडं ठेवलं नाही त्यानं.
हाय का नाही भांडण? काय घालाय म्हणजे आला काय?